महायुती सरकारच्या हमीनं राज्यातील 9 साखर कारखान्यांना तब्बल 1104 कोटींचं कर्ज देण्यात आलं. यामध्ये 8 साखर कारखाने सत्ताधारी नेत्यांशी संबंधित असल्याची माहिती आहे. तर विधानसभा निवडणुकीदरम्यान केलेल्या मदतीचीच ही परतफेड असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आता सुरू आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी निवडणुकीच्या तोंडावरती सत्ताधाऱ्यांशी संबंधित 13 साखर कारखान्यांना 1898 कोटींचं मार्जिन मनी कर्ज उपलब्ध करून दिलं होतं.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
महायुती सरकारच्या हमीनं राज्यातील 9 साखर कारखान्यांना तब्बल 1104 कोटींचं कर्ज देण्यात आलं. यामध्ये 8 साखर कारखाने सत्ताधारी नेत्यांशी संबंधित असल्याची माहिती आहे. तर विधानसभा निवडणुकीदरम्यान केलेल्या मदतीचीच ही परतफेड असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आता सुरू आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी निवडणुकीच्या तोंडावरती सत्ताधाऱ्यांशी संबंधित 13 साखर कारखान्यांना 1898 कोटींचं मार्जिन मनी कर्ज उपलब्ध करून दिलं होतं.